नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, infinity academy मध्ये मी सागर सोनवणे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, आता आपली दिवाळी संपलेली आहे, आपल्याला नव्यानं अभ्यासाला सुरुवात करायची आहे. तुम्ही अभ्यासामध्ये थोडासा ब्रेक घेतला असेल आणि हे करत असताना आपल्याला पी एम सी जे ईची परीक्षा असेल, भूमी अभिलेख भरती दोन हजार पंचवीसची परीक्षा असेल, याच्यामध्ये चालू घडामोडीचा आपल्याला जो अभ्यास करायचा आहे त्या अभ्यासा कसा करायचा आहे, दोन तीन प्रश्न विद्यार्थ्यांसमोर असतात की चालू घडामोडीच्या अभ्यासाची तयारी कशी करा करायची, कोणते टॉपिक महत्त्वाचे असतात, हे मी थोडक्यामध्ये तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला ते अभ्यास करत असताना गोष्टी समजतील. माझा तुमच्यापर्यंत आवाज पोचत असेल तर नक्की हो म्हणा आणि आपण आपल्या ह्या सेशनला आता सुरुवात करूयात. तुमची पी एम सीची परीक्षा असू देत किंवा भूमी अभिलेखची परीक्षा असू देत किंवा इतर कोणत्याही टेक्निकलच्या सरळ सेवेच्या परीक्षा असू देत, याच्यामध्ये चालू घडामोडीवर हमखास प्रश्न विचारला जातो. जी एस अंतर्गत, जी एस जी के अंतर्गत जसं इतिहास आहे, भूगोल आहे, भारतीय राज्यघटना, पंचायत राजवर प्रश्न विचारले जातात, अर्थव्यवस्थेवर एखादा दुसरा प्रश्न विचारला जातो. त्याच पद्धतीनं चालू घडामोडीवर आपल्याला प्रश्न विचारले जातात आणि चालू घडामोडीचा जर व्यवस्थित अभ्यास केलात तर तुम्हाला हमखास त्या प्रश्नांची उत्तरे येऊ शकतात. मुळात आपल्याला चालू घडामोडीवर कसे प्रश्न विचारले जातात तर तीन गोष्टी लक्षात ठेवायच्यात. पहिली <coughs> गोष्ट ही राज्य पातळीवरच्या, राष्ट्रीय पातळीवरच्या आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या महत्त्वाच्या घडामोडींवर आपल्याला प्रश्न विचारले जात असतात. महाराष्ट्रात काय होतंय, देशात काय होतंय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर काय होतंय. ठीक आहे, असे न्यूज आहे सर, तीस हजार फॉर्म आले. ठीक आहे, आले असतील फॉर्म, त्याच्याबद्दल काही हे नाही आहे. पण मग आता फॉर्म जास्त आहे तर कॉम्पिटिशन पण काय असणार आहे मॅडम, जास्त असणार आहे. मग त्या कॉम्पिटिशनमध्ये जर आपल्याला टिकायचं असेल तर आपला अभ्यास हा परफेक्ट असला पाहिजे. आणि जिथं मार्क, आता एखादी संकल्पना आहे, इकॉनॉमीमधली एखादी संकल्पना विचारली तुम्हाला माहीत नाही, तो प्रश्न तुमच्याकडून जाऊ शकतो. पण चालू घडामोडी अशी गोष्ट आहे की जिथं संकल्पना नाही आहेत, तुम्हाला जो डाटा आहे तो व्यवस्थित काय करून घ्यायचा आहे, समजून घ्यायचा आहे. आता मी जे म्हणतोय की काय आणि कसा अप्रोच असला पाहिजे हे आपण पाहून घेऊयात. तर पहिली त्याचं वर्गीकरण कसं करतो आपण चालू घडामोडीचं, पहिलं आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या, राष्ट्रीय पातळीवरच्या आणि मी म्हणतोय राज्य पातळीवरच्या महत्त्वाच्या गोष्टी. आता तुम्ही पाहत असाल की बिहारमध्ये इलेक्शन आहे, तर ते राष्ट्रीय पातळीवरची काय आहे, एक महत्त्वाची न्यूज आहे. मग आता बिहारमध्ये ज्या इलेक्शन झाल्यानंतर कोणतं सरकार अस्तित्वात येत आहे त्याच्यावर आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. कोण मुख्यमंत्री पदाची शपथ घेत आहे याच्यावर आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. तो व्यक्ती जो शपथ घेणार आहे तो व्यक्ती म्हणून कितवा आहे आणि गुजरातचा मुख्य म्हणून मुख्यमंत्री म्हणून कितवा आहे हे आपल्याला काय असलं पाहिजे, माहीत असायला पाहिजे. त्यामुळे ते कळलं पाहिजे आपल्याला. म्हणजे की ठीक आहे, मी म्हणलं की बाबा होईल होईल नोव्हेंबरमध्ये होईल परीक्षा, मी म्हणलं की <clears throat> तुम्हाला फक्त आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय आणि राज्य पातळीच्या, पण नक्की काय वाचायचं हे तुम्हाला व्यवस्थित कळलं पाहिजे. त्याच्यासाठी मी तुम्हाला आत्ताचं उदाहरण कशाचं दिलेलं आहे, तर राष्ट्रीय पातळीवर काय विचारलं जाऊ शकतं हे विचारलं जाऊ शकतं. किंवा आता राज्य पातळीवर तर महाराष्ट्राबद्दल बोलायचं झालं तर महाराष्ट्राबद्दल बोलत असताना एखादं पीक असेल तर त्या पिकाला जी I tag मिळतो, जॉग्राफिकल इंडिकेटर्स असं म्हणलं जातं. आणि ते दरवर्षी आपल्याला मिळ दिसतात की ह्या पिकाला जी I talk tag मिळालेला आहे, या फळाला मिळालेला आहे. तर अशा वेळेस तुम्हाला ती माहिती असायला पाहिजे, त्या न्यूजपेपरमधून तुम्हाला ती माहिती मिळत जाईल, बरोबर. आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय आणि राज्य पातळीवर बोलतोय आपण. चला आता पुढे बघा, आपण अभ्यास करत असताना आपले प्रमुख सोर्सेस कोणकोणते आहेत, तर सगळ्यात महत्त्वाचा सोर्स आहे ते म्हणजे दैनिक वृत्तपत्र आहे, वर्तमानपत्र, आणि आपण जो अभ्यास करतो. आता जर हे ते तुम्ही ते नोव्हेंबरच्या परीक्षेचा विचार करत असाल तर वृत्तपत्रांमध्ये तुम्ही जाऊ नका, तर तुम्ही थेट काय केलं पाहिजे की इयरबुक बाजारात आहे ते इयरबुक घ्या आणि ते व्यवस्थित वाचा, त्याच्यामध्ये सगळं डिटेलिंग त्यांनी दिलेलं <coughs> आहे, बरोबर आहे. पण जर तुम्ही वर्षभराचा तुमचा प्लॅन आहे तर आत्ता अभ्यासाला सुरुवात केलेली आहे आणि पुढच्या वर्षीची परीक्षा द्यायची आहे, तर मग ती परीक्षा देत असताना तुम्ही आत्तापासून वृत्तपत्र वाचायला सुरुवात केली पाहिजे. मग ते कोणतं वाचलं पाहिजे, तर लोकसत्ता, लोकसत्ता हे वृत्तपत्र वाचलं पाहिजे, आपल्या परीक्षेसाठी ते महत्त्वाचं वृत्तपत्र आहे. त्याच्यानंतर मंथली जे बाजारात मासिक येतं, जसं परिक्रमा नावाचं मासिक आहे परिक्रमा, तर हे वाचलं पाहिजे. म्हणजेच होतं काय याच्यामुळं डेली बेस परीक्षेच्या आधी बरेच लोक काय करतात की परीक्षेच्या आधी, आत्ता मी फक्त हे याच्याबद्दल मी बोलत नाहीये बरं का, शीतल कुमार नमस्कार, तेरा नोव्हेंबरबद्दल मी बोलत नाहीये फक्त, तर मी ओव्हरऑल करंटचा अभ्यास कसा केला पाहिजे याच्याबद्दल बोलतो. आत्ता ही परीक्षा तोंडावर आहे त्यामुळे तुम्ही इयरबुकच करा, इयर आत्ता तुम्ही इयरबुकच केलं पाहिजे. तुम्ही लगेच न्यूजपेपर आणि त्यातलं आत्ता लगेच परीक्षेत काय विचारलं जाणार नाही. आता कुणी प्रश्न विचारला सर किती मंथचं करंट अफेअर केलं पाहिजे, महेशने प्रश्न विचारला, चांगला प्रश्न आहे. जवळपास एका वर्षाचं तरी करंट अफेअर आपण केलं पाहिजे, एका वर्षाचं केलंच पाहिजे. कारण की जर तुम्ही कंबाईनच्या परीक्षा पाहिल्या तर ते एक दीड वर्षापर्यंत त्यांनी प्रश्न विचारलेले आहेत. I B P एसच्या ज्या परीक्षा झालेल्या आहेत त्यामध्ये पण त्यांनी एक दीड वर्षाखालचे प्रश्न विचारलेले आहेत. तर किमान परीक्षेचा महिना सोडून त्याच्या आधी एक वर्षाचं करंट अफेअर करावंच लागेल तुम्हाला. आणि तुम्ही आत्ता भूमी अभिलेखबद्दलच फक्त बोलत असाल तर इयरबुक करा, बाजारात इयरबुक आहे तेवढंच करा. परंतु पुढचा तुमचा मोठा प्लॅन आहे की नाही सर मला तयारीच करायची आहे तर रोजचा लोकसत्ता वाचलं पाहिजे आणि त्या त्या महिन्याचं मासिक वाचलं पाहिजे. बरेच लोक काय करतात की मासिक घेऊन ठेवतात, बरोबर, आणि परीक्षेच्या आधी तर एवढी मोठी थप्पी लागते, बारा मासिक, ते कधी वाचून होणार आहेत.
बरोबर. तुम्ही त्या महिन्याचं बाजारातून मासिक घेतलेलं आहे ते त्याच महिन्यात वाचून बाजूला काढलं पाहिजे. म्हणजे काय होईल, डेली बेसिसवर तुम्ही न्यूजपेपर वाचताय, त्याच्यामध्ये तुम्हाला राजकीय घडामोडी कळतायत, त्याच्यामध्ये सामाजिक घडामोडी कळतायत, त्यामध्ये व्यक्तिविशेष तुम्हाला कळतोय, त्याच्यामध्ये पुरस्काराबद्दलची माहिती मिळते आणि त्याच्यामध्ये स्पोर्टबद्दलची सुद्धा काय मिळते माहिती मिळते. हे तुम्ही डेली बेसिसवर करताय. त्याच बाजूनं तुम्ही अग्रलेख सुद्धा वाचताय, त्याच्यामुळे तुमचे एक विचार प्रगल्भ होत चाललेले आहेत, बरोबर. म्हणजे एखाद्या विषयावर तुम्ही तुमची मतं देऊ शकता. उद्या जर तुम्ही क्लास वनसाठी तयारी करत असणार, कारण की तुम्हाला मुलाखतीला जायचं आहे आणि मुलाखतीला गेल्यानंतर तुम्हाला सामाजिक राजकीय प्रश्नांवर तुमची मतं ही जाणूनच घेतली जातात, त्यामुळं तुमचं वाचन हे जास्त असलं पाहिजे. आणि जे सर्वांगीण वाचन आपण म्हणतो ते वृत्तपत्रातून चांगलं होतं. वृत्तपत्र एका विशिष्ट बातमी देत नसतो, जसं आपण आता मी बोलताना उल्लेख केला ना, राजकीय बातमी पण आहे, सामाजिक पण आहे, आर्थिक पण आहे, बरोबर, खेळाविषयी सुद्धा आहे आणि व्यक्तीबद्दल सुद्धा आहे, निधन वार्ता आहेत, पुरस्कार वार्ता सुद्धा त्यामध्ये आहेत. त्यामुळं एक चांगली समज त्या वृत्तपत्रातून आपली काय होत असते, डेव्हलप होत असते. शेवटी तुम कोणत्या गोष्टीवर कोणतं मत व्यक्त करायचं हा तुमचा सर्वाधिकार आहे, बरोबर. परंतु आपल्याला जर तुम्ही एक दोन वर्षाचा प्रॉपर प्लॅन घेऊन या क्षेत्रामध्ये येत आहे तर तुम्हाला डेली बेसिसचा न्यूजपेपर हा वाचावा म्हणजे वाचावाच लागेल. आणि दर महिन्याचं मासिक जे बाजारात असेल ते म्हणजे त्याचं महिन्याला दिवसाला वाचून होत आहे, महिन्याला रिव्हिजन होत आहे. त्याच्यानंतर आता याच्या व्यतिरिक्त सुद्धा ही दोन तर महत्त्वाचे सोर्सेस आहेतच आहेत, ते व्यवस्थितच केले पाहिजेत. या व्यतिरिक्त पी आय बीची म्हणजे भारत सरकार जी सा जी साईट आहे प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरोमध्ये ती पण तुम्ही साईट पाहू शकता. त्याचबरोबर सरकारी जी संकेतस्थळे आहेत, महाराष्ट्र गव्हर्नमेंट इन असेल, पी आय बी असेल, बरोबर, अशा प्रकारच्या साईट्सवर जाऊन आता हे हे कशासाठी गव्हर्नमेंटच्या साईट कशासाठी पाहिल्या पाहिजेत, ज्या नवीन स्कीम सुरू झालेल्या आहेत त्या नवीन स्कीमवर आपल्याला काय विचारलं जातो, प्रश्न विचारला जात असतो. जसं एका I B P एसच्या परीक्षेमध्ये त्यांनी विचारलं होतं कोणत्या राज्यामध्ये, जसं आपण महाराष्ट्रामध्ये हे पाहतो की लाडकी बहीण योजना, पण आता ही लाडकी बहीण योजनेची कॉपी ऑलरेडी महाराष्ट्र सरकारनं कोणत्या राज्याकडून केली ती कोण सांगू शकेल का मला, कोण सांगू शकेल का? रुपेशनी उत्तर दिलेलं आहे, मोहन महेशने उत्तर दिलंय, शीतल कुमारने उत्तर दिलंय, राजने उत्तर दिलेलं आहे. बरोबर उत्तर आहे मध्य प्रदेश उत्तर आहे. मध्य प्रदेश, राजस्थान नाही तर मध्य प्रदेश आहे. म्हणजे की मध्य प्रदेश सरकारनं निवडणुकीच्या तोंडावर लाडली बहिणा योजना सुरू केली आणि त्यांचा रिझल्ट त्यांना हा आला, बरोबर आहे. शिवराज मामांनी ती सुरू केली, ते सी एम होते, त्यांच्या नेतृत्वाखाली निवडणुका लढल्या, पण नंतर त्याला सीएम त्यांना सीएम नाही केलं, बरोबर. त्यांच्या आणि त्या योजनेचा खूप मोठा फायदा त्यांना झाला, बीजेपीला झाला. त्यानंतर महाराष्ट्र सरकारनं पण ते केलं आणि बिहारमध्ये पण आता तुम्ही पाहत असाल काय केलं यांनी, महिलाची वोट बँक एक मोठी आहे, जवळपास ती पन्नास टक्क्याच्या आसपास आहे, म्हणजे पुरुषांच्या तुलनेत महिला बरोबरीने आहेत अठ्ठेचाळीस ते पन्नास टक्क्याच्या दरम्यान. तर मध बिहार सरकारनं काय केलं सांगाल कोणी?
आता बघा ह्या या पद्धतीने आपल्याला बघता आलं पाहिजे. ते विचारतील कोणत्या राज्याने महिलांच्या खात्यावर जवळपास पंच्याहत्तर लाख महिलांच्या खात्यावर त्यांनी एक रकमी दहा हजार टाकलेले होते. बरोबर सांगतोय श्रुती मॅडम, बरोबर सांगतायत, बरोबर आहे ना, दहा हजार. आता ह्याचा इकॉनॉमिकल पण इम्पॅक्ट पडतो आपल्याला. इकॉनॉमी आता जो हा खर्च जे करतायत, महाराष्ट्र सरकार दीड हजार रुपये देत आहे, बिहार सरकारने एक रकमी दहा हजार रुपये टाकले, नंतर आता तेजस्वी यादव म्हणतात आम्ही सत्तेत आल्यानंतर अडीच हजार देऊ, बरोबर. आता हा सरकारचा खर्च आहे. आता हे राजकीय पक्ष काय त्यांच्या घरून पैसे आणत नाहीत, बरोबर. हे पैसे ते देत आहेत कुठं, सरकारच्या इन्कममधूनच. सरकारला एक आहे, सरकारचं उत्पन्न आहे आणि त्या उत्पन्नाच्याच आधारावर सरकार काय करत असतं, खर्च करत असतं. आता जो खर्च आहे, आता ही करंटची बातमी झाली. आता मी नेहमी सांगतो, मी आता माझा पेपर नाही, मी एक सेशन घेईल तुमच्या तुमचं की ॲक्च्युली न्यूजपेपर कसा वाचायचा, न्यूजपेपरमधली कोणती बातमी महत्त्वाची आहे ते मी आज नाही आणलं, पण मी एक ह्या येणाऱ्या आठवड्यामध्ये मी एक सेशन घेतो आणि त्या सेशनचंच नाव ठेवतो न्यूजपेपर कसा वाचावा. मी बोलताना म्हणलं की राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय आणि राज्य पातळीवरच्या बातम्या, पण नक्की सर ह्यात इतक्या इतक्या बातम्या आहेत, ह्यातलं नक्की काय वाचायचं काय? आता दिवाळीवरून लोक पुण्याला यायला लागलेली आहेत पुन्हा, बरोबर, तर ट्रॅफिक जाम झालंय, ही काय बातमी तुमच्या वाचण्यासाठी नसू शकते ना, ह्याच्यात तुम्हाला काय प्रश्न विचारला जाणार नाही ना. ठीक आहे, आपल्याला हे कळलं पाहिजे, काय वाचायचं यापेक्षा काय वाचायचं नाही हे समजलं पाहिजे. तुम्ही तुमच्या अभ्यासिकेमध्ये बरेचसे लोक पाहत असाल, दिवसभर पेपरच वाचत असतात. लोकसत्ता वाचून झाला तर मटा वाचतात, मटा वाचून झाला तर सकाळ वाचतात, दिवसभर हे पेपरमध्येच गुंतून पडलेले असतात. पण पेपर वाचायचा किती वेळ, ही पण एक टाईमलाईन ठरली पाहिजे ना. चालू घडामोडीचा अभ्यास जो आहे तो मला पण मान्य आहे. जर तुम्ही कंबाईनची तयारी करत असाल, आर टी ओची तयारी करत असाल, इतर टेक्निकल, तिथं पंधरा प्रश्न आहेत, बरोबर. पण तुम्ही पाऊण तासाच्या वर हा न्यूजपेपर वाचला नाही पाहिजे. जर पाऊण तासाच्या वर तुम्ही न्यूजपेपर वाचत असाल तर तुम्हाला तुमचे बाकीचे जे विषय आहेत, ज्यामध्ये मग जर भूमी अभिलेखचं म्हणलं की आपण मराठी आहे, इंग्रजी आहे, बुद्धिमत्तेचा भाग जास्त आहे, तर हे तुम्ही वाचणार कधी मित्रांनो? त्याच्यासाठी एक प्रॉपर वे तुम्हाला कळला पाहिजे. त्याच्यावर मी एक नंतर सेशन घेईल. ह्या दोन गोष्टी सरकारी योजना आहेत त्या आपल्याला न्यूजपेपरमधून पण कळतात, मासिकमधून पण कळतात. म्हणजे याच्यावर थेट नाही गेलं तरी चालू शकतं. यू पी एस सीची मुलं ते साईट्स पाहत असतात. ठीक आहे, चला पुढं बघा काय केलं पाहिजे की अभ्यासाची पद्धत डेली रिडिंग जे मी न्यूजपेपरचं झालं पाहिजे म्हणतोय, आणि हे पंचेचाळीस मिनिटाच्या वर नसावं, पंचेचाळीस मिनिटाच्या. आता हे काय लगेच एका दिवसात वाचायला घेतलं सर पंचेचाळीस मिनिटं संपले, आता पेपर वाचायचा संपून गेला असं म्हणून चालणार नाही. तुम्ही सुरुवात तर करा, सुरुवातीला तुमचा वेळ जाईल, एक तास जाईल, दीड तास जाईल, पण तुम्हाला नंतर हळूहळू तुमच्याच सरावानं तुमच्या गोष्टी लक्षात येतील की हे वाचणं गरजेचं आहे, हे नाही वाचलं तरी चालू शकतं. ठीक आहे ना. ते आणि हेडलाईन आणि त्याचं ॲनालिसिस केलं पाहिजे. हेडलाईन वाचल्यानंतर आपल्याला हे लक्षात आलं पाहिजे की बाबा या, याच्यावर प्रश्न बनू शकतो का? आता याच्यावर प्रश्न बनू शकतो का नाही हे तुम्ही कसं ठरवाल? तुम्ही मागचे पेपर जरा चाळून पहा, कशा प्रकारच्या चालू घडामोडीवर करंटवर प्रश्न विचारलेले आहेत हे डोक्यात एकदा व्यवस्थित येऊ देत आणि मग ते लक्षात आल्यानंतर तुम्हाला कळेल की ही, ही हेडलाईन जी आहे ती माझ्या वाचनासाठी महत्त्वाची आहे की नाही, बरोबर आहे ना? हे आपण काय केलं पाहिजे, व्यवस्थित लक्षात घेतलं पाहिजे. वीकली रिव्हिजन केली पाहिजे, शॉर्ट नोट्स तयार करा. आता ही तर मी तुम्हाला सल्ला देईल. बरेच लोक म्हणतात की नोट्स बनवाव्यात का, काही लोक म्हणतात ठाम हो बनवाव्यात, काही लोक म्हणतात नाही. तर माझं या बाबतीतचं मत स्वतःचं असं आहे, जर तुम्ही नोट्स काढून काढून तुमचा जर अभ्यास होत असेल तर तुम्ही नक्की नोट्स काढा. पण इतर कोणतरी सांगतंय नोट्स काढा आणि जो तुमच्या अभ्यास पद्धतीचाच भाग नाहीये तर तुम्ही त्यात का बसू नका, खेळत बसू नका. जर तुम्ही त्या नोट्स काढत असाल आणि त्याची रिव्हिजन म्हणून तुम्ही परीक्षेच्या आधी वापर करणार असाल तर काढा, नाहीतर नोट्स काढल्या तर परीक्षेच्या आधी दुसरंच बाजारातलं पुस्तक आणलं असं करू नका. बाजारात तर आपल्याला इयरबुक मिळणारच आहे, त्यात फॅक्ट्स असणारच आहेत. आपला वेळ प्रभावी कसा वापरता येईल हे तुम्ही पहा. तुमची अभ्यास पद्धती ही तुम्हाला माझ्यापेक्षा चांगली माहिती आहे, इतरांपेक्षा तुम्हाला चांगली माहिती आहे, बरोबर आहे ना? पुढे बघा, <clears throat> मंथली विषयानुसार वर्गीकरण केलं पाहिजे. विषयानुसार म्हणजे आपण काय म्हणतोय, कोणत्या विषयानुसार वर्गीकरण, हा जरा मुद्दा समजून घेऊयात आपण. मी काय करेल, राजकीय घडामोडी, राजकीय, आर्थिक घडामोडी याच्यावर प्रश्न विचारला जातो, सामाजिक सामाजिक घडामोडी, त्याचबरोबर मी म्हणेल क्रीडाविषयक क्रीडा, त्यानंतर मी म्हणेल खेळ, ठीक, त्याच्यानंतर मी म्हणेल पुरस्कार, त्याच्यानंतर मी म्हणेल व्यक्तिविशेष, व्यक्तिविशेष, मग ह्याच्यातील एखाद्या व्यक्तीची नियुक्ती झाली असेल, नियुक्ती. जसं बघा आता महाराष्ट्राचे राज्यपाल कोण आहेत, महाराष्ट्राचे राज्यपाल कोण आहेत सांगा? आचार्य काय? देवव्रत. बरं मला सांगा, बरोबर सांगताय, आचार्य देवव्रत आहेत. हे आचार्य देवव्रत पूर्ण वेळ महाराष्ट्राचे राज्यपाल आहेत का? पूर्ण वेळ आहेत का?
पूर्ण वेळ आहेत का? तर नाहीत. रुपेशने बरोबर सांगितले, ते गुजरातचे काय आहेत, राज्यपाल आहेत आणि त्यांच्याजवळ हा अतिरिक्त राज्यकारभार दिलेला आहे. बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर. आता तुम्ही ही झाली करंट, हे झालं करंट, बरोबर आहे. पण आता ह्याला जोडून पॉलिटीचा पण अभ्यास करता येतो. तुम्ही हे पाहिलं पाहिजे. आता एका राज्याचा मुख्यमंत्री दुसऱ्या राज्याचा मुख्यमंत्री होऊ शकतो का त्याच वेळेस, एका वेळेस? नाही ना होऊ शकत, बरोबर आहे. मग राज्यपाल अतिरिक्त कारभार कसा स्वीकारू शकतो? भारतीय राज्यघटनेत त्याच्यासाठी कोणतं कलम आहे का? बरोबर. आचार्य देवव्रत यांच्या संदर्भातली चालू घडामोडी आहे, तिला आपण जोडून पाहिलं पॉलिटिक्स. येते का लक्षात तुमच्या? म्हणजे चालू घडामोडीचा अभ्यास करत असताना चांगल्या पद्धतीनं राज्यघटनेचा सुद्धा अभ्यास होतो, चांगल्या पद्धतीनं इकॉनॉमीचा सुद्धा अभ्यास होतो आणि काही प्रमाणात मित्रांनो हिस्ट्रीचा सुद्धा अभ्यास होत असतो. ही स्ट्रॅटेजी ठेवता आली पाहिजे. कोणती बातमी कोणत्या विषयाच्या संदर्भात आहे हे तुम्हाला समजलं पाहिजे. आता ह्या आचार्य देवव्रत यांच्याजवळ महाराष्ट्राचा अतिरिक्त कारभार दिलेला आहे, बरोबर आहे ना? आता प्रश्न आहे, मग त्यांच्या आधी म्हणजे की महाराष्ट्राचे राज्यपाल पूर्ण वेळ कोण होते? महाराष्ट्राचे राज्यपाल पूर्ण वेळ कोण होते? भगतसिंग कोश्यार. कोश्यार लॉकडाऊन मधला माणूस तात्या, आता कुठलं कोश्यार, अजून तुम्ही बाहेर पडा त्या कोश्यारमधून. आता कोण होते? सी पी राधाकृष्णन, बरोबर आहे. आता ते भारताचे काय झालेत? उपराष्ट्रपती. जो माणूस महाराष्ट्राचे राज्यपाल होते त्यांनी उपराष्ट्रपती पदाची निवडणूक लढवली आणि ते देशाचे उपराष्ट्रपती झालेत. आपल्या देशात एक व्यक्ती दोन पदं एकाच वेळेस भूषवू शकत नाही, बरोबर आहे. त्यामुळं ते त्यांनी राज्यपाल पदाचा काय दिला? राजीनामा दिलेला आहे. राज्यपालाची निवडणूक होत नाही तर राज्यपालाची नियुक्ती होते, राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपतीची निवडणूक होते, हे लक्षात ठेवायचं. मला एक सांगा, आपल्या देशात पंतप्रधान पदाची निवडणूक होते का? आपल्या देशात पंतप्रधान पदाची निवडणूक होते का? एके यांनी सांगितले होतं, राज यांनी सांगितले नाही, महेश पाटील यांनी सांगितले नाही, संतोष म्हणतोय नाही, रोहित म्हणतोय नाही, महेश पाटील म्हणतोय होते, एक म्हणतोय गुप्त पद्धतीनं होते. चला, आपल्या देशात पंतप्रधान पदाची निवडणूक होत नाही, आपल्या देशात लोकसभेची निवडणूक होते आणि लोकसभेमध्ये ज्या पक्षाला बहुमत आहे त्या पक्षाचा नेता सरकार स्थापनेवर दावा करत असतो. हे लक्षात घ्यायचं. पंतप्रधान पदाची निवडणूक होत नाही म्हणजे नाही म्हणजे नाहीच. आपण कोणा पंतप्रधानाला निवडून देत नाही, आपण कोणत्या मंत्र्याला निवडून देत नाही, तर आपण लोकसभेतले सदस्य निवडून देत असतो. आणि तुमचा म्हणून एक लोकसभा मतदारसंघ असतो. जसा माझा लोकसभा मतदारसंघ बारामती आहे, तसं तुमचा म्हणून कोणता असेल हे तुम्ही लक्षात ठेवा. करंटला जोडून गोष्टी तुम्हाला व्यवस्थित करता आल्या पाहिजेत. मी तुम्हाला आज सांगतो, भूमी अभिलेखची जरी तुम्ही तयारी करत असाल तर मी तुम्हाला असं काय वे वेगळं सांगणार नाही की तुम्हाला पंधरा दिवसात मार्क येतील. मी तुम्हाला सांगतो ही एक फार मोठी प्रोसेस आहे, त्या प्रोसेसमधून जावं लागेल. पण ह्या परीक्षेसाठी मी मगाशीच क्लिअर केलं आहे सर, आता आमची परीक्षा जवळ आलेली आहे तर मी तुम्हाला मगाशीच उत्तर देऊन टाकलेलं आहे. बाजारातलं इयर बुक घ्या आणि ते आत्ता ते वाचा, बरोबर. आणि जे आपण म्हणतोय की कोणकोणत्या, जसं मी येऊन थांबलो होतो की नियुक्ती झाली, बरोबर, ह्या नियुक्तीबद्दल आपण म्हणतोय नियुक्ती असेल किंवा निधन वार्ता असेल, हे आपल्याला माहीत असायला पाहिजे कोणत्या व्यक्तीची निधन वार्ता. त्याचबरोबर मी पुरस्कार म्हणलं तसंच पुस्तकांवर सुद्धा येतात प्रश्न, कोणत्या पुस्तकाला कोणता पुरस्कार मिळालेला आहे, बरोबर आहे ना. आता महाराष्ट्राच्या संदर्भात साहित्य संमेलन हे फार महत्व, ज्याच्यावर शंभर टक्के अनेक वेळा काय विचारला जातो, पीएमसी कधी होणार, <laughs> ती मी माहिती घेतो, माझ्या पुढच्या सेशनमध्ये मी सांगतो. मला पण त्याबद्दल आत्ता थेट कल्पना नाही आहे, त्यामुळे उगाच तुम्हाला सांगून चुकीची माहिती देण्यात काय अर्थ नाही. मी नक्की माहिती घेतो आणि तुम्हाला की माझ्या पुढच्या सेशनमध्ये मी तुम्हाला कळ नक्की सांगतो, बरोबर. चला, या पद्धतीनं आपल्याला काय करायचं आहे की ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्यात. जसं मी राजकीय म्हणलं की मी इथं म्हणलं बिहार म्हणलेलं आहे, बिहारवर प्रश्न येणार म्हणजे येणारच आहे मित्रांनो, एवढं लक्षात ठेवा, ठीक आहे, हे लक्षात ठेवायचं. बिहार आर्थिक गोष्टींवर अनेक वेळा प्रश्न विचारले जात असतात, सामाजिक गोष्टी, क्रीडाविषयक. आता आशिया कप झालेला आहे, त्याच्यामध्ये भारताचा विजय झालेला आहे, भारतानं तो कप जिंकलेला आहे. अशा प्रकारच्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्यात. आणि चौथी स्टेप आहे ती एम सी क्यू. तुम्ही रोजचा पेपर वाचताय, महिन्याचं मासिक वाचताय, मग बाजारात त्याच्यावर त्या महिन्यामधल्या चालू घडामोडीचे जे प्रश्न असतील ते सोडून बघा. ते जर व्यवस्थित सोडून तुम्ही पाहिले तर तुम्हाला कळेल की अरे बाबा मी डेली बेसिसवर लोकसत्ता वाचतोय, मी मंथली मॅगझिन वाचतोय, पण ॲक्च्युली परीक्षेत मला प्रश्न सोडवायचेत ना, तर मी सराव प्रश्नांचा केला पाहिजे. मग मी ते प्रश्न पाहतोय आणि माझ्या लक्षात येतंय की माझे प्रश्न दहा सोडवले तर सात चुकता, सात बरोबर येतात, तीन चुकतायत. मग कोणत्या प्रकारचे प्रश्न माझे चुकतायत, म्हणजे की ही जर आपण कॅटेगरी तुम्ही केली की लगेच लक्षात येईल की अरे राजकीय प्र-, स्वरूपाचे प्रश्न चुकतायत, व्यक्तिविशेषचे प्रश्न चुकतायत, म्हणजे त्याच्यावर तुम्हाला काय करता येईल, विशेष अर्थानं काम करता येईल. मित्रांनो मी वारंवार सांगतोय, करंट हमखास मार्क देणारा भाग आहे, तो आपण सोडून चालणार नाही.
ठीक आहे, चला पुढं बघा. आता नोट्स कशा तयार कराव्यात जे मी सांगितलं, जर तुम्हाला त्याची सवय असेल तर त्या वन लाईनर स्वरूपाच्याच असल्या पाहिजेत. म्हणजे नोट्स काढायला बसलं, न्यूजपेपर वाचलाय आणि नोट्स काढायच्या नावाखाली यानं दुसरा पेपर छापून काढला, असं नाही झालं पाहिजे. नोट्स ह्या वन लाईनर स्वरूपाच्या असल्या पाहिजेत, त्यात कीवर्ड असले पाहिजेत, पूर्ण वाक्य लिहित बसू नका. तुम्हाला ते रिवाईज करायचंय हे तुमच्या लक्षात असलं पाहिजे. सर कोणत्या वर्षापासून अंदाजे? परीक्षेच्या आधी एक वर्ष, परीक्षेच्या आधी एक वर्ष, आलं लक्षात? ठीक, चला वीकली रिव्हिजन पी डी एफ त्याची तयार करून ठेवा. म्हणजे ज्या नोट्स तयार करताय त्याला तुम्ही पी डी एफ स्वरूपात पण कन्वर्ट करा आणि तुम्हाला ते <coughs> प्रत्येक वेळेस कॅरी करायची गरज नाही. तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये किंवा तुमचा जर टॅब असेल तर त्यात तुम्ही ते हे करू शकता. स्टॅटिक असलं पाहिजे. स्टॅटिक एवढे प्रश्न विचारले जाणार नाहीत. हां, कुठले विचारले जाऊ शकतात स्टॅटिक, की बाबा अंतराळा एखादी मोहीम असेल, मग ते पी एस एल व्ही ते कितवं होतं, ते कुठून हे झालं, तर ते तुम्हाला माहीत असायला पाहिजे. बरोबर आहे मित्रांनो. आता डेली न्यूज वाचून त्याचं रिव्हिजन, कॉमन मिस्टेक काय होत आहेत, न्यूज वाचतायत पण त्याची रिव्हिजन नसणे, मी ते त्याचं उत्तर देऊन टाकलं मागाशी. त्याचबरोबर फक्त हेडलाईन वाचणे, हेडलाईन नाही त्याच्या डिटेल गेलं पाहिजे. जर आता अखिल भारतीय मरा मराठी साहित्य संमेलन कुठं होणार आहे सांगा बरं? अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कुठं होणार आहे? पटपट बोला जरा मित्रांनो. साताऱ्याला होणार आहे. श्रुती पाटील मॅडमने बरोबर उत्तर सांगितलंय, साताऱ्याला होणार आहे, बरोबर आहे. त्या संमेलनाचे अध्यक्ष कोण असणार आहेत? विश्वास पाटील, बरोबर आहे. आता हेडलाईन आहे की साताऱ्यामध्ये आगामी साहित्य संमेलन होणार आहे, त्याचे अध्यक्ष आहेत विश्वास पाटील. एवढी हेडलाईन बोलून सोडून चालणार नाही. दोन फॅक्ट्स आल्या मला मान्य आहे, साताऱ्यामध्ये होत आहे ते कितवं होत आहे हे तुम्ही वाचाल आणि कोण व्यक्ती अध्यक्ष झाला, पण आपल्याला त्याच्या डिटेलमध्ये विश्वास पाटलांची गाजलेली कादंबरी कोणती कोण सांगू शकेल का? शिवेंद्र राजे त्याचे स्वागत अध्यक्ष आहेत, बरोबर आहे. विश्वास पाटलांची गाजलेली कादंबरी कोणती? बरोबर आहे, अजयने सांगितलंय, महेशने सांगितलंय, बरोबर, रुपेश बरोबर. त्यांना पानिपतकार नावानेच ओळखलं जातं. पानिपत त्यांची कादंबरी सगळ्यात जास्त गाजली, संभाजी नावाची कादंबरी त्यांची गाजली. मग आपल्याला नुसतं विश्वास पाटील माहीत असून चालणार नाहीत, तर विश्वास पाटलांची महत्त्वाची पुस्तकं कोणती आहेत, कोणत्या पुस्तकाला कोणता पुरस्कार मिळालेला आहे, ते तर डेप्युटी कलेक्टर म्हणून त्यांनी काम, प्रशासकीय अधिकारी होते ते, डेप्युटी कलेक्टर म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. अशा प्रकारच्या व्यक्तिविशेष, आता हे झालं व्यक्तिविशेष, पण मग ते बुक पण तिथं त्यांचे आपल्याला येत आहेत. विश्लेषण न करणे, सोर्सेस बदलत राहणे. मी क्लिअर क्लिअर तुम्हाला सांगितले. सोर्स एक, लोकसत्ता डेली मंथली परिक्रमा नावाचं मासिक.
आणि परीक्षेच्या आधी इयरबुक. सारखे सारखे सोर्सेस बदलू नका, त्याने तुम्हाला काही फायदा होणार नाही. आणि नोट्स अपडेट न करणे ते करावे लागतील तुम्हाला जर तुमची इच्छा असेल तर मित्रांनो, बरोबर आहे. आता आपल्याकडं मित्रांनो पाच एक बॅच सुरू होती आहे सिव्हिल इंजिनिअरिंगच्या related, W C D J E, W R D J E, P W D J E, municipal corporation जसं आपण पी एम सी म्हणतोय, याची ऑनलाईन आणि ऑफलाईन बॅच सिलेक्शन बॅच सुरू होती आहे. पाच नोव्हेंबरपासून ही बॅच सुरू असणार आहे. याच्यामध्ये सर्व परीक्षाभिमुखी बॅच असणार आहे. टेक्निकल आणि नॉन टेक्निकल विषय समाविष्ट असतील, तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षक वर्ग असतील, परीक्षाभिमुख आपण शिकवणार आहेत. मोफत टेस्ट सिरीज तुम्हाला <coughs> यामध्ये काय होईल मिळून मिळेल आणि दररोज पाच तासाचं त्याचं काय असेल लेक्चर असेल. तर तुम्ही ही बॅच जर तुम्ही परीक्षेसाठी तयारी करताय तर नक्की ही बॅच काय करा, जॉईन करा. मित्रांनो जर तुम्ही तुम्हाला हे जर आपलं सेशन आवडत असेल तर आपलं लाईक नक्की करा, जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि तुम्हाला वाटत असेल तर की हे सेशन महत्त्वाचं आहे तर नक्की जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अजून मी तुमचं पुढच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये एक सेशन घेतो की मी प्रत्यक्ष लोकसत्ता घेऊन येतो आणि त्यातलं काय काय वाचायचं, कोणते घटक महत्त्वाचे आहेत, पेपर कसा वाचावा याच्यावर मी तुमच्याशी पंधरा वीस मिनिटं काय करेल डिस्कशन करेल. आज थांबूयात, धन्यवाद.